राज्यात पुन्हा एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पुण्यात लग्नाआधी साखरपुडा आणि प्रीवेडिंग शूट झाले होते. परंतु नवरीला मात्र नवरदेव पसंत नव्हता. त्यामुळे तिने नवऱ्याच्या हत्येचा भयंकर कट रचला. लग्न मोडण्यासाठी तिने थेट होणाऱ्या नवऱ्याला संपवण्याचा निर्णय घेतला. संपूर्ण न्यूज पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार श्रीगोंदा तालुक्यातील अहिल्यानगर येथील मयुरी सुनील दांगडे हिचा विवाह कर्जत तालुक्यातील माही जळगाव येथील सागर जयसिंग कदम याच्याशी ठरला होता. कुटुंबियांनी सर्व तयारी केली, साखरपुडा झाला आणि लग्नापूर्वीचे शूटही झाले. पण मयुरीला सागर आवडत नव्हता. तिचे दुसऱ्या मुलावर प्रेम होते. मयुरीला सागरशी लग्न करायचे नव्हते, परंतु लग्न मोडल्याने बदनामी होईल म्हणून तिने खतरनाक कट रचला. मयुरीने आपल्या प्रियकराच्या मदतीने सागरला फोन करून मयुरीशी विवाह करू नको, आम्ही विवाह करणार आहोत, विवाह केल्यास गंभीर परिणाम होतील अशी धमकी दिली. त्यानंतर सागरने या घटनेची माहिती मयुरी आणि तिच्या मोठ्या भावाला दिली. त्यानंतर मयुरीने माझे कोणाशी प्रेमप्रकरण नाही, वाटले तर तुम्ही चौकशी करू शकता असे सांगितले. त्यानंतर मयुरीने त्याला चित्रपट पाहण्यासाठी बोलवून घेतले. हडपसर भागातील एका चित्रपटगृहात दोघांनी चित्रपट पाहिला. सागरने तिला खामगाव फाटा येथे तिच्या नातेवाईकांकडे सोडले. तिथून तो मोटारीतून पुण्याकडे परततच होता. खामगाव फाट्याजवळ आरोपींनी मोटार अडवली. सागरला लाकडी दांड्याने बेदम मारहाण केली. लग्नात कसा उभा राहतो अशी धमकी देऊन आरोपी मोटारीतून पसार झाले. जखमी अवस्थेतील सागरने खाजगी रुग्णालयात उपचार घेतले. त्यानंतर त्याने यवत पोलीस ठाण्यात तक्रार दिली. आरोपी ज्या मोटारीतून पसार झाले होते त्या मोटारीचा क्रमांक त्यांनी पोलिसांना दिला. तपासांती प्रियकराच्या मदतीने हे सर्व मयुरीने घडवून आणल्याचा प्रकार उघडकीस आला.